महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर आज दिनांक अठरा सप्टेंबर रोजी सकाळी त्यांचे जळगाव रेल्वे स्थानक येथे सात वाजता आगमन झाले असून दोन दिवसीय जळगाव जिल्हा दौऱ्यावर आहेत. महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष असल्याने महिला आयोगाची जनसुनावणी जिल्हा प्रशासनाच्या वतीने आढावा बैठक ते घेणार असून जळगाव, पारोडा, एरंडोल, मुक्ताईनगर या ठिकाणी वेगवेगळ्या राजकीय कार्यक्रमांना त्यांची उपस्थिती राहणार आहे. मेळाव्याच्या माध्यमातून महिलांशी तर विद्यार्थिनींशी रुपाली चाकणकर संवाद साधणार आहे. दोन दिवस जळगाव जिल्हा दौऱ्यावर महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर या आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांचा हा दौरा महत्त्वपूर्ण मानला जात आहे. या प्रसंगी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष संजय पवार, राष्ट्रवादीच्या महिला महानगर अध्यक्षा कल्पना पाटील, महानगर अध्यक्षा मिनल पाटील, राष्ट्रवादीचे महानगर जिल्हाध्यक्ष अभिषेक पाटील, युवक जिल्हाध्यक्ष महिला आघाडी अभिलाषा रोकडे, राष्ट्रवादीचे राज्य कार्याध्यक्ष योगेश देसले यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती.